सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आज जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेणार आहेत. जोपर्यंत वाल्मिक कराड यांना अटक होणार नाही तोपर्यंत दमानिया ठिय्या आंदोलन करणार आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडू असा दमानिया यांनी वक्तव्य केलंय. तर देशमुखांच्या तीन आरोपींची हत्या करण्यात आल्याचा दावा देखील या दरम्यान दमानिया यांनी केलाय. या सगळ्या प्रकरणी त्या आज बीडच्या एसपींची देखील भेट घेणार आहेत. त्यामुळे बीडमध्ये नेमके आज काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. अंजली दमानिया एसपींची देखील भेट घेणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे लागलं आहे, त्यातच अंजली दमानिया यांनी एक खळबळजनक दावा केलाय की तीन आरोपींची हत्या झाली आणि त्यानंतर आज ते एसपींची देखील भेट घेणार आहेत. बीडमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतायत, काय आज घडामोडी घडणार आहेत, अंजली दमानिया यांच्या भेटीबाबतची काय माहिती आहे?
नक्कीच कारण आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलंय. अतिशय निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली होती. याच प्रश्नावर आता दमानिया यांनी देखील या देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. कालच त्या बीडमध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी देशमुख कुटुंबाची भेट देखील घेतली आहे. तसेच या प्रकरणातील जे फरार तीन आरोपी आहेत त्यांची हत्या झाल्याचा खळबळजनक दावा त्यांनी केला होता, परंतु या त्यांच्या दाव्याला अद्याप कुठलाही दुजोरा मिळू शकलेला नाही, कारण त्यांना एका निलावी निनावी कॉलद्वारे ही माहिती देण्यात आली होती आणि त्यावरून त्यांनी ती माहिती पोलीस अधीक्षकांना आणि माध्यमांना दिली होती. त्याबाबत देखील त्या विचारणा करणार आहेत. याबरोबरच आता आगामी जे तपास आहे त्यावर देखील त्याबाबत देखील त्या माहिती घेणार असून जोपर्यंत या प्रकरणात देशमुख कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत बीडमध्ये ठिय्या करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. करण.
नक्कीच उदय, बीडमध्ये काय घडतंय याबाबतच्या वेळोवेळी ताज्या अपडेट्स आपल्याकडे घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी धन्यवाद.